आबा आणि जुई जे काही बोलत होते त्या दोघांचं बोलणं सगळं काही पार्थच्या आणि अमरच्या कानावर पडत होतं. कारण दरवाजा उघडून आत बसण्यासाठी झुकलेला पार्थ त्याने परत सरळ होत दरवाजा बंद केला. अमर तर मोठ्याने मुश्किलीने स्वतःला थांबवून होता पार्थमुळे. कधी एकदा त्याचा सिग्नल मिळतो आणि जाऊन तिची मदत करतो असं झालेलं त्याला. पण हिरोईन ती मदत नेहमी हिरो करतो, साईड हिरो नाही. पार्थ जो आहे चालत तिच्याजवळ आला. तिचं लक्षच नव्हतं. अरे श्रीनिवासन तू? हो, ते ॲक्च्युली मी बाहेर जायला निघतच होतो. आता आबांच्या आवाजाने तिने बाजूला पाहिलं तर तो येऊन उभा. मे I? त्याचे ते दोनच पण भारदस्त शब्द मी ऐकले, माझ्या कानी पडले. काय उत्तर द्यायचं या विचारात असतानाच आबा स्वतः म्हणाले, बघ रे बाबा, काय झालं तर हिच्या स्कूटीला असाइनमेंट सबमिशन आहे तिचं आणि हिची गाडी सुरू होईना. आबांचं बोलणं ऐकून तिने हँडलवरचे हात बाजूला केलेले तरी दुसऱ्या बाजूला येऊन त्याने 4-5 वेळा स्कूटीला किक मारली. अमर जो आहे तो समोरचा देखावा पाहत असतो. काय चाललंय, कोण काय बोलतंय आणि जुई कशी बोलते ह्याच्याकडे त्याचं फार जास्त लक्ष. दुसऱ्याची मदत करणं हा पार्थचा स्वभावच आहे. तरी ही मदत अलग ही मोड पर लेके जाने वाली थी, म्हणजे असे त्याचे इंट्युशन्स होते. एवढ्या किक मारल्यावर सुद्धाही गाडी काही सुरू होईना. चोपसुद्धा घेऊन पाहिला. शेवटी शर्ट चे स्लीव्ज फोल्ड करत तो खाली बसला आणि कुठे प्रॉब्लेम आहे ते शोधायला त्याचा तो स्ट्रॉंग महागडा वुडी परफ्यूम लागलीच तिच्या नाकाला शिरला. डेनिम ब्ल्यू कलरचा शर्ट, क्रीम कलरची पॅन्ट, डोळ्यावरचा गॉगल तो सध्या त्याच्या खिशाला टांगला होता. हलकेसे कुरळे केस नीट सेट होऊन शिस्तीत बसले होते डोक्यावर. काही क्षण तरी त्याचं निरीक्षण करण्याच्या वाचून जुई स्वतःला थांबवू शकली नाही. आबा म्हणाले ते अगदी बरोबर होतं. काहीतरी वेगळी जादू होती त्याच्या व्यक्तिमत्वात. असामान्य असं काहीतरी. एक और एक बल होतं त्याचं स्वतःचं. एक विलक्षण शक्ती असलेलं वलय. कुणालाही स्वतःकडे सहज लक्ष वेधून घेणारं. काहीतरी केलं त्याने आणि पुन्हा किक मारली तशी गाडी सुरू झाली आणि त्या आवाजाने ती भानावर आली. ॲक्सिलरेटर रेंज केलं, पण परत दुसऱ्या मिनिटाला गाडी पुन्हा बंद पडली. खाली झुकून पुन्हा काहीतरी चेक करण्याचा प्रयत्न त्याचा होता. तेवढ्यात हात सायलेन्सरला लागला. गाडी रेंज केल्यामुळे सायलेन्सर गरम झालं होतं. बोटाला चटका लागला. आई गं. त्याच्या तोंडून हलकेसा आवाज आला तर जुईचे मात्र डोळे मोठे झाले आश्चर्याने. कार्बोरेटरमध्ये कचरा गेलाय बहुतेक. इथे ठीक होणार नाही. मेकॅनिककडे न्यायला लागेल. हात झटकत तो म्हणाला. ओ नो. आजच जायचा होता का हा कचरा? आधीच उशीर झालाय. चेहऱ्यावरचे वैतागलेले भाव आणि आवाजातली ती चिडचिड अगदी शिगेला पोहोचली होती तिच्या. कुठे जायचंय तुम्हाला? मी सोडतो ना. इतका वेळ कसाबसा धीर धरून असलेला तो शेवटी बोललाच तसं. पार्थने त्याच्याकडे पाहिलं. I mean, आम्ही सोडतो तुम्हाला. अमरने शब्द सावरले. नाही, नको. तिने एकदा अमरकडे आणि मग पार्थकडे पाहत म्हटलं. खरंच, if it is okay with you, आम्ही ड्रॉप करू शकतो तुम्हाला. त्याचा शांत पण तेवढाच वजनदार आवाज. यावेळी बोलताना पार्थने थेट तिच्या डोळ्यात पाहिलं. आधीच झालेला उशीर, त्यामुळे होणारी चिडचिड, त्या दिवशीचं तिचं त्याच्याकडे भान हरपून बघणं आणि त्या प्रसंगामुळे आता त्याच्यासोबत तिथे उभे राहून बोलताना होणारी तिची घालमेल, त्या सगळ्याचं प्रतिबिंब होतं त्या डोळ्यांमध्ये. इतके कसे कुणाचे डोळे बोलके असू शकतात? त्याच्या मनात विचार चमकून गेला. आणि त्याचे डोळे म्हणजेच एक शांत पण गहरा डोह, ज्याचा दूरवर पण लागू शकत नाही. आबांच्या आवाजाने दोघांचीही नेत्रवाचन भंग झालं. आबा म्हणतात, जुई, अगं खरंच जा बरं यांच्याबरोबर. नाहीतर टॅक्सीसाठी, तिच्या ऑटोसाठी लांब चालत जावं लागेल. आधीच उशीर झालाय म्हणतेय ना. आबा म्हणाले. त्यांनी तर पहिल्या भेटीतच डोळे बंद करून विश्वास ठेवला होता या तमिळ हिरोवर. तिने आबांकडे पाहिलं आणि मग घड्याळाकडे. उशीर तर झालाच होता. ॲक्च्युली मला लक्ष्मीनगरला जायचं होतं, LDA कॉलेजला. अरेच्चा, मग आपल्या रस्त्यातच आहे, हो की नाही रे?
वा, म्हणजे पी. श्रीनिवासन. अमरच्या तोंडातून बुलेट ट्रेनच्या स्पीडने निघालेल्या शब्दांना पार्थच्या रोखलेल्या नजरेने ब्रेक लागला. बसा तुम्ही. मी ड्रॉप करतो तुम्हाला. खिशातला गॉगल डोळ्यांवर चढवला तो म्हणाला. Thank you Srinivasan. तर आता आबा जे आहेत ते श्रीनिवासनला thank you म्हणतात. तर it's okay आबा, तो देखील बाबांना उत्तर देतो. रघु आला की त्याला पाठवतो ग मेकॅनिककडे तुझी गाडी घेऊन. जुईने मानेनेच हो म्हटलं आणि मागच्या सीटवर येऊन बसली. एक वेगळीच धडधड होती ती. ज्याच्या विचाराने कारण नसताना चिडचिड होत होतं त्याचीच मदत घेतली आज. बरं, या अकारण रागाचं कारणही कळत नव्हतं. त्याच्या एवढ्या सौम्य वागण्याने तो राग विरघळत होता तर हेही सहन होत नव्हतं. काहीतरी वेगळ्या भावना होत्या त्या. पहिल्यांदा भेटीस आलेल्या. पार्थने आबांना नजरेने बाय म्हटलं आणि गाडी स्टार्ट केली. कॉलनीतून निघून गाडी मेन रस्त्याला लागली. तशी तर गाडीत शांतता होती, पण अमर जिथे असेल तिथे शांतता हा शब्द नांदू शकत नाही. त्याने म्युझिक सिस्टीम ऑन केलं. उनसे नजरें क्या मिली तो रोशन फिजाएं हो गई. पहिली लाईन वाजली तसं पार्थने पटकन बटन दाबून म्युझिक सिस्टीम बंद केलं आणि नजरेने दटवलं अमरला. पण शांत बसेल तो अमर कसला? By the way miss Jui, काय करता तुम्ही? I mean, काय शिकता तुम्ही? त्याने फ्रंट आरशात बघत तिला विचारलं. मी कम्प्युटर्स करते. Final year. Oh, specialisation कशाला आहे तुमचं? सायबर सिक्युरिटीमध्ये. अरे बापरे, हॅकिंग वाल्यांना हॅक करणार म्हणजे तुम्ही. चांगलं आहे, चांगलं आहे. स्वतःच्या जोकवर अमर एकटाच हसला. त्यानंतर पुन्हा काही क्षण शांतता झाली. By the way miss Jui, graduation झाल्यानंतर नागपूरलाच राहणार तुम्ही की दुसरीकडे बाहेर जॉब करण्याचा विचार आहे? खरं तर हा प्रश्न विचारायची अमरला काहीच आवश्यकता नव्हती. पण मधात मिळालेल्या 2-3 शब्दांमध्ये मिनिटांच्या गॅपमध्ये विचार करून पाहायला गेलं तर हाच प्रश्न सुचला. पार्थने त्याला टफ लुक देणं सुरू केलं होतं. त्याने त्याला शांत बसायला सांगितलं होतं आणि ती जुई जी आहे ती त्याला इग्नोरच करत असते. मी RDOच्या इंटरनेटसाठी प्रिपेअर करतेय. त्याच्या तोंडून DRDOचं नाव ऐकून पार्थच्या डोक्यात खूप सारं आश्चर्य उमटलं. समोरच्या मिररमधलं त्याने तिच्याकडे पाहिलं. नेमकं तिनेही तेव्हा त्यावेळी आरशात पाहिलं आणि दोघांची नजरानजर झाली. त्याच्या डोळ्यामध्येही आश्चर्याचे भाव आणि यात आश्चर्य वाटण्यासारखं काहीच नाही असं तिच्या डोळ्याचं उत्तर होतं. Wow, super. बरं तेव्हाच मी नुसता बडबडतोय. माझी ओळख करून द्यायचीच राहिली. मी अमर. मी अमर शहाणे, पी. श्रीनिवासनचा मित्र. मी मूळचा गोव्याचा. तुम्ही पण इन्कम टॅक्स डिपार्टमेंटमध्ये आहात का? जुईने सहजच विचारलं. तर आता अमर जो आहे तो म्हणतो की नाही, मी कशाला इन्कम टॅक्स डिपार्टमेंटमध्ये राहील, काय संबंध? तुम्ही यांचे मित्र आहात ना आणि हे इन्कम टॅक्स डिपार्टमेंटमध्ये आहेत असं कळलं आबांकडून म्हणून विचारलं. जुई म्हणते, नाही नाही, ते तर हा आहे, मी नाही. मी तर दुसरीकडे म्हणजे मी सेट टॅक्स डिपार्टमेंटमध्ये काम करतो. पार्थने पुन्हा पहिला त्याच्याकडे एक डिपार्टमेंटचा घोळ काय कमी होता की याने पुन्हा डिपार्टमेंट ॲड केलं. तेवढ्यात जुईची नजर मागच्या सीटवर गेली, आजूबाजूला ठेवलेल्या बॅगवर गेली. त्यातल्या एका फाईलचा कोपऱ्यावरचा लोगो पाहून तिचे डोळे पुन्हा एकदा मोठे झाले. आता मात्र तिच्यातला डिटेक्टिव्ह जागा झाला. जुईने प्रश्न विचारायला सुरुवात केली. तुमच्या घरी कोण कोण असतं? अमरचा संबंध नसलेला दुसरा प्रश्न. मी, आई, बाबा, आजी, आबा. अरे वा, गुड. माझ्या घरी पण मी, आई, बाबा, आजी, बाबा आणि फक्त मीच. मी एकुलता एक आहे ना. तुमचे आई वडील काय करतात? इंटरव्ह्यूमधला तिसरा प्रश्न. दोघेही CA आहेत. मग तुम्ही नाही झाल्या CA? असं कुठे लिहिलं आहे का? ज्यांचे आई वडील करतील तेच मुलांनी करायला हवं. तुमचे वडील पण सेल्स टॅक्स ऑफिसला होते का? त्याच्या या सततच्या प्रश्नाने जुई जराशी वैतागली होती. पण मुळात प्रॉब्लेम अमरच्या प्रश्नांचा होता. अमरच्या बाजूला हा जो बसला होता याच्या शांत बसण्याचा होता का उशीर झाल्याचा होता?
अमरच्या या सौम्य प्रश्नामध्ये छुपा सज्जन फ्लर्ट दडलेला आहे हे जुईला कळत होतं. इनफॅक्ट तिने आजवर असे कितीतरी फ्लर्ट हँडल केलेले. कॉलेजमध्ये, कॉलेजबाहेर. चिपकू परागमुळे तर तिला प्रावीण्य मिळालं होतं यात. नाही नाही, ते तर लेक्चर होतं. म्हणजे रिटायर झालेत आता. तसं बरोबर आहे तुमचं. जे आई वडील करतात तेच मुलांनी करायची गरज नाही. बरं, तुम्ही आलात का कधी गोव्याला? माझी मावशी गोव्याला राहते. तो पुढे काही बोलणार त्याआधी जुईचा आवाज आला. त्यानंतर मिस्टर श्रीनिवासन, या बाजूचं गेट बंद झालंय कॉलेजचं. समोर राईट टर्न घ्यावा लागेल. ते कॉलेज पार्थला माहीत होतं. पण आता नव्या बिल्डिंग बांधल्याने गेट दुसऱ्या बाजूला केले याची कल्पना नव्हती. त्यानंतर आता पुढे. ओ, आधी गेट याच साईडला होतं ना? म्हणून मी इकडून गाडी घेत होतो. तुम्हाला कसं माहिती? मी राहिलो आहे इथे काही वर्ष आधी. तो महाराष्ट्रात राहिला आहे हे आबांनी आधीच सांगितलं होतं तिला. कॉलेजच्या गेटसमोर गाडी थांबवली. तसं तर काच खाली करून बसल्या जागेवरूनही तिला बाय करता आलं असतं. पण अतिउत्साही अमर गाडीतून खाली उतरला. Thank you mister Srinivasan. चेहऱ्यावरचा आवाजही गोड होता. फक्त हे श्रीनिवासन काही त्याच्या कानाला रचलं नाही. एवढ्या गोड आवाजात हिने आपलं ओरिजिनल नाव घ्यावं अशी इच्छा झाली असेल कदाचित. पण हे तो मान्यही करत नव्हता. It's okay. Bye Mister Amar. Bye आणि ऑल the best तुमच्या सबमिशनसाठी आणि एक्झामसाठी पण. त्याला thank you बोलून ती कॉलेजच्या गेटच्या आतमध्ये शिरली. तिला आत क्लासरूमपर्यंत सोडायचा विचार आहे का तुझा? तसं असेल तर सांग. मी संकेश्वरला भेटून येतो. तुला पाहिजे तर तिचं सबमिशन आटोपल्यावर तिला घरीही सोडून द्यायला जा. तो ज्या आवाजात बोलत होता म्हणजे त्याने अमर आता घाबरला. तो ज्या बाजूला उभा होता त्या तिकडची काच खाली करून किंचित झुकून पार्थने जुई गेली की त्या दिशेने एकटक पाहणाऱ्या अमरला विचारलं. तसं झटकन दरवाजा उघडत तो आतमध्ये बसला.
किती फालतू बडबड करतोस रे तू. काय गरज होती इकडे प्रश्न विचारायची? काय करते, काय शिकते, आईवडील काय करतात, किती मावश्या आहेत, किती काका आहेत, काय आहे हे सगळं? विचारायचंच असतं का? जन्मवेळ सगळं विचारून घ्यायचं असतं. झालं. तुझ्यासाठीच विचारत होतो हे सगळं. माझ्यासाठी? मी म्हटलं तुला हे फुकटचे धंदे कर म्हणून? आणि वरून हे सेल्स टॅक्स डिपार्टमेंटचं काय घुसवलं मधात? वेळेवर सुचलं ते सांगितलं. फुकट फालतूचे प्रश्न विचारत बसला नसता ना तर आणखी एक थाप मारायची गरज पडली नसती. पण तुझ्यात ना भारी किडे आहेत. भलाईचा जमानाच नाही राहिला. सोड, तुला नाही ना इंटरेस्ट, मग तू कशाला लोड घेतोस? मला माझी फिलिंग्स लावू दे ना. तसंही गोव्याला तिची मावशी. अमर जो आहे तो स्वतःशीच हसत म्हणाला. गोव्याला लाखो लोक राहतात. कोणी कुणाचं ना कुणाचं काही ना काही लागतच असेल. त्याला एवढं खुश होण्यासारखं काही नाही. हो, पण गोव्यातल्या मावशी सोबत आणखी एकदा गोवेकराशी तिचे संबंध जुळत असतील तर काय प्रॉब्लेम आहे तुला? मला तर आवडली जुई. अमरने तसं म्हणायची देर की पार्थने ड्राईव्ह करता करता अमरने तसं म्हणायचं देर की पार्थने ड्राईव्ह करता करता एक पंच मारला त्याला. आई शपथ, या पंच एवढे तुझे इंटेन्स वाटतात आहे मला. बरं, मी नाही येणार तुझ्या रस्त्यात. जा बेटा, जी ले अपनी जिंदगी. अमर पोट धरतच म्हणाला. आता एक शब्द जरी बोललास ना तर हाच बुक्का जो आहे ना तोंडावर बसेल. पार्थ त्याला हाताचा पंच दाखवत म्हणाला. बरं, मी नाही बोलत आता. जे काही बोलायचं आहे ते श्रीमान जगजीत सिंग जे बोलतील. म्हणून त्याने पुन्हा टेप रेकॉर्डर ऑन केला.